G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Zee news चॅनलला सबस्क्राईब करा. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथील Sadguru multistate cooperative urban credit society limited, सर्वसामान्यांचा आर्थिक किल्ला, प्रगतीचा मजबूत आधार म्हणजे Sadguru multistate cooperative urban credit society. केंद्रीय register of cooperative society, Bharat सरकार मान्यता प्राप्त संस्था. पारदर्शक व्यवहार आणि जलद सेवा, सभासदांना आकर्षक लाभांश, आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित सेवा. Sadguru multistate cooperative urban credit society limited, बाजारतळ, कर्जत. संपर्क झिरो चोवीस एकोणनव्वद दोनशे बावीस पाचशे सत्याहत्तर. तुमच्या प्रगतीसाठी आम्ही कटिबद्ध आहोत. Sadguru multistate cooperative urban credit society limited, बाजारतळ, कर्जत. कर्जत शहरातील मोबाईल ग्राहकांसाठी अत्याधुनिक होलसेल आणि रिटेल दालन सुमिक्स या नावाने सुरू झालं आहे. आज याचा भव्य शुभारंभ करण्यात आला. कर्जत शहरातील प्रसिद्ध उद्योजक भापकर कुटुंबियांनी हे नवीन दालन सुरू केले आहे. ॲडव्होकेट योगेश भापकर यांच्या पुढाकारामधून हे नवीन दालन सुरू झाले आहे. काय आहे या दालनामध्ये आणि काय काय ग्राहकांना मिळणार याचा आढावा आम्ही घेतला आहे. नमस्कार, आपण अ, अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे आहोत. आज गुरुपौर्णिमेचा उत्सव आहे आणि आपण जर पाहिलं तर या ठिकाणी कर्जतमधील एक प्रतिष्ठित उद्योजक आणि विविध क्षेत्रामध्ये नामवंत असणारे अ, यो ॲडव्होकेट योगेश भापकर आणि भापकर परिवाराच्या वतीनं आज या ठिकाणी एक नवीन दालन कर्जतच्या शहराच्या वैभवामध्ये भर काढणारं या ठिकाणी सुरू केले, ते म्हणजे सुमिक्स मोबाईल शॉपी. या ठिकाणी अतिशय अत्याधुनिक अशा पद्धतीची ही शॉपी या ठिकाणी सुरू करण्यात आली आहे. यामुळे कर्जत शहराच्या वैभवामध्ये आपल्याला वेगळं असं भर पडल्याचं पाहावयास मिळतं. आपण पाहतो की मोबाईल शॉपी अनेक असतात, वेगवेगळी दुकाने असतात, पण आपण जर पाहिलं तर मोठमोठ्या श शहरामध्ये गेल्यावर जसं अद्ययावत शोरूम असतं अशा पद्धतीचं शोरूम त्यांनी या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजच्या युवा पिढीला जे काही पाहिजे अशा पद्धतीचे सर्व मोबाईल्स आणि त्याचे सगळी असणारी इन्स्ट्रुमेंट या ठिकाणी आपल्याला एकाच छताखाली पाहावयास मिळणार आहेत. आपण या ठिकाणी या मोबाईल शॉपिंगमध्ये ॲक्च्युअल दालनामध्ये नव त त्यांनी या ठिकाणी जे सुरू केलेलं आहे त्या काय काय वस्तू आहेत, काय काय मिळणार आहेत आणि त्याचा नेमका आपल्याला काय काय बेनिफिट होणार आहे तर आपण पाहणार आहोत. चला तर आपण माझ्यासोबत या ठिकाणी ॲडव्होकेट योगेश भापकर यांच्याशी संवाद साधूया.
तुम्ही तुम्हाला प्रतिक्रिया थोडी द्यायची फक्त शोरूमबद्दल.
आणि मग माझी घ्यायची का?
हां, मग आता तुम्ही फक्त नमस्कार. या ठिकाणी आपण एक वेगळं दालन म्हणजे खऱ्या अर्थानं आधी तुम्ही कर्जतमध्ये अनेक व्यवसायामध्ये यशस्वी या ठिकाणी सक्सेस आहात आणि आज हे नवीन व्यवसाय या ठिकाणी शुभारंभ केला आहे. तर याचं काय वेगळं वैशिष्ट्य आहे या ठिकाणी?
आज कर्जत हा एक ग्रामीण भागातला भाग आहे. या ठिकाणी आपण जे आता आपल्या शोरूममध्ये जे प्रॉडक्ट ठेवलेले आहेत हे सगळे मल्टीब्रँड प्रॉडक्ट आहेत. म्हणजे हे प्रॉडक्ट जे आज तुम्हाला पुण्या मुंबईमध्ये जे शोरूममध्ये बघायला मिळतात, कर्जतमधल्या माणसाला घ्यायचं म्हणलं तर ते पटकन इथे इझिली अवेलेबल होत नाहीत. अशा आपल्याकडं इथे ब्रँड्स आहेत. ह्याच्यामध्ये स्टफ कूल एक ब्रँड आहे, त्याच्यानंतर फिंगर्स एक ब्रँड आहे. हे ब्रँड आपल्याकडे इथे कर्जतमध्ये मिळत नाहीत, ते ब्रँड आपण इथं आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ह्या ब्रँडचा आपल्याकडे होलसेल आहे, म्हणजे जे रिटेल काउंटर्स आहेत त्यांना आपण होलसेलमध्ये हे सगळे मटेरियल सप्लाय करतो.
साधारण मोबाईल म्हणलं की आज पाहिलं तर वेगवेगळं आपल्याला पाहावयास मिळतं, रोज वेगळं नवनवीन येत आहेत, व्हरायटी येत आहेत. तर आपण सांगितलं हे दोन ब्रँड आहेतच, याशिवाय कुठल्या कुठल्या कंपनीचे मोबाईल्स या ठिकाणी आता उपलब्ध होणार आहेत? खास करून जर पाहिलं तर आज पाहिलं सामान्य माणसालासुद्धा ॲपलची क्रेज आहे, अशा अनेक कंपन्या आहेत.
बरं.
तर कसं तुमचं नियोजन आहे?
आपल्याकडे इथे मल्टीब्रँड शोरूम आहे हे, त्याच्यामुळे इथे आपल्याला सगळेच ब्रँड ठेवलेले आहेत, जेणेकरून Samsung, Vivo, Oppo, iPhone, Tecno, Micromax या सगळ्या कंपन्यांचे ब्रँडेड मोबाईल विथ बिल आपल्याकडे सगळे इथे अवेलेबल आहे. म्हणजे जेणेकरून सगळ्या क्लासमधले म्हणजे सात हजारापासून तर ते दीड पावणे दोन लाखापर्यंतचे जे मोबाईल आहेत ते सगळी रेंज आपण इथे ठेवलेली आहे,
हा, म्हणजे सामान्य व्यक्तीला जर छोटा मोबाईल घ्यायचा म्हणलं तरीसुद्धा तो या ठिकाणी उपलब्ध होणार आहे आणि चांगला पाहिजे तर कितीही मोठ्या किमतीचा सुद्धा या ठिकाणी उपलब्ध होणार आहे.
उपलब्ध होऊ शकतो.
अशा पद्धती दालन त्या ठिकाणी आहे. याशिवाय आणखी काय काय उपलब्ध केलं आहे?
या ठिकाणी आमच्याकडे मोबाईलच्या सगळ्या ॲक्सेसरीज आहेत, सगळ्या ब्रँडेड ॲक्सेसरी आहेत, ॲडॉप्टर आहे, चार्जर्स आहेत, हेडफोन्स आहेत, बड्स आहेत. आणि अजून आपल्या ह्याच्यामध्ये एक इलेक्ट्रॉनिक्समध्ये अजून एक मोठी रेंज येते, पण सर्वात इनिशियल आम्ही फक्त मोबाईल ॲक्सेसरीजच इथे स्टार्ट केलेले आहेत. ती रेंज साधारण एक आठ पंधरा दिवसामध्ये आम्ही इथे अपग्रेड करणार आहोत.
साधारण त्यामध्ये उत्सुकता आहे आम्हाला आणि प्रेक्षकांनासुद्धा की काय ती असेल नवीन रे.
त्याच्यामध्ये जे बी एल कंपनीचे आपण जे साऊंड बॉक्स वगैरे जे आहेत आता, किंवा जे बी एल कंपनीचे काही स्टिरिओ सिस्टीम वगैरे आहेत, ते पण आपण इथे होलसेलमध्ये, म्हणजे जेणेकरून रिटेलर्स पण आपल्याकडनं इथनं परचेस घेऊन करून ते त्यांच्या काउंटरवर ठेवू शकतात. तर ते पण मटेरियल आपण लवकरच एक चार ते पाच दिवसामध्ये आपण इथे चालू करणार आहोत.
तसं जर पाहिलं तर शोरूम अनेक आहेत, वेगवेगळ्या कंपनीचे आहेत, आपण सगळे ब्रँडेड या ठिकाणी आणले, तर सामान्य ग्राहकाला या ठिकाणी यावं किंवा कस्टमरने यावं यासाठी काही वेगळी योजना तुमच्याकडून राबवण्यात येते का?
कसं असतं, कंपनी प्रत्येक वेळेस नवीन नवीन स्कीम लॉन्च करत असते आणि एक क्रायटेरिया असतो की जी कंपनीने स्कीम लॉन्च केलेली आहे त्याच्या अगेन्स्ट आपल्याला जाऊन चालत नाही. त्यामुळे ज्या कंपनी वेळोवेळी मान्सून ऑफर असतील किंवा आता गणपती गौरीचे सीझन आहे तेव्हा जे काही ऑफर येतील, हळ त्यानंतर दसरा वगैरे आहे, दिवाळी वगैरे आहे, त्यावेळेस कंपनी आम्हाला डेली अपडेट करत असते. त्या स्कीम आम्ही इथे इम्प्लिमेंट करत असतो. त्या स्कीम सगळ्या कस्टमरला जी कंपनी देते त्या स्कीम सगळ्या कस्टमरला मिळतातच.
ज्या ज्या आपल्याला स्कीम ऑफर येतात त्या ठ्या या ठिकाणी मिळणारच आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आज मोबाईलच्या किमती खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेल्या आपल्याला पाहावयास मिळतं. तर मग कितीही मोठा व्यक्ती असला तरी एवढी मोठी रक्कम लाख दीड लाख रुपये खर्च करून त्याला मोबाईल घ्यायचा आहे तर त्याला काही आधाराची गरज असते, म्हणजे बँक लोन असेल किंवा काही पद्धती अशी काही व्यवस्था आहे का?
आपल्याकडे एच डी एफ सीचं पाईन लॅब आहे, त्याच्यावरती तुम्ही इझिली ई एम आय करू शकता. त्याच्यानंतर Bajaj finance, I D F C bank आणि डी एम आय हा एक सॅमसंगचा फायनान्स सिस्टीम आहे, ती पण आपल्याकडे एक दोन दिवसामध्ये चालू होती. आत्ता ऑलरेडी एक्झिस्टिंगमध्ये आपल्याकडे बजाज फायनान्स आणि एच डी एफ सी हे ऑलरेडी चालू आहे.
आपण या ठिकाणी पाहिले की तुम्हाला जर महागडा मोबाईल घ्यायचा असेल किंवा आपल्याला लोनवर देखील या ठिकाणी मोबाईलची सेवा उपलब्ध केली आहे. तसं जर पाहिलं तर मी या ठिकाणी युवकांना ज्यांना क्रेज लागतं, नवनवीन मॉडेल्स पाहिजेत, तर त्यांना मी आवर्जून सांगेल की एकदा सुमिक्स मोबाईल या ठिकाणी आपण भेट द्यावी. अतिशय सुंदर उत्तम दालन या ठिकाणी आहे आणि यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटीज भविष्यामध्ये येणार आहेत आणि आपल्याला जे पाहिजे थोडक्यात जे मनात ते या दुकानात मिळणार आहे, अशा पद्धतीचं आपल्याला या ठिकाणी माहिती मिळाली. आपण या ठिकाणी आपल्या कर्जत शहरातील प्रतिष्ठित व्यापारी आहेत किशोर शेठ बोथरा, त्यांची जी संवाद साधू आहे ती नेमकी या ठिकाणी आलेत. काय वाटतं, एवढं चांगलं शोरूम कर्जतमध्ये होत आहे,
कर्जतमध्ये नवीन शोरूम फ्रँचायसी स्वतःची कंपनी आहे त्यांची, त्याच्यात त्यामार्फत त्यांनी फ्रँचायसी द्यायचे काम पण केलेलं आहे. हा नवीन उद्योग त्यांनी योगेश शेटनी केलेला आहे, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन. आणि हा गरज कर्जतची गरज होती, त्या पद्धतीत त्यांनी चालू केलेले. ब्रँडेडमध्ये फारसं ॲक्सरीज मिळत नाही कर्जतमध्ये, ते त्यांनी चालू केली आहे.
त्यामुळे कर्जतकरांना अनेक सुविधा मिळणार आहे.
अनेक सुविधा मिळते.
सर्वात महत्त्वाचं असं आहे की तुमच्याकडे ह्या शोरूममध्ये जे वेगवेगळे व्हरायटी आहेत त्याच्यामध्ये स्पेशल काय आहे? एखादी असं कुठला आयटम आहे की जो शहरामध्ये असतो पण ग्रामीण भागामध्ये फारसा आपल्याला पाहावयास मिळेल?
असा आता कुठलाच आयटम राहिला नाही आहे.
हां,
तर फोनमध्ये जर बघायला गेलं तर आयफोन आता सगळ्यात मोठी क्रेज आहे आयफोनची, तर ते आयफोनसुद्धा आपल्याकडे आहेत.
बरं.
आता सध्या आपल्याकडे इंडियन बिलिंगमधले आयफोन सगळे आहेत, त्याच्यावरती सगळ्या फ प्रकारचे फायनान्स उपलब्ध होत आहेत. तर आयफोन आणि एक सॅमसंग हे जे दोन ब्रँड आहे त्याचे जे टॉप, म्हणजे आता सॅमसंगचा फोल्ड सेवन लॉन्च होतो आहे, तो सुद्धा आपल्याकडे स्टॉक आहे. जवळपास सात आठ युनिटचा स्टॉक आहे. प्री बुकिंगमधला आहे, प्री रिझर्वेशनमधला पण आहे. ते कस्टमरला आपल्याला फायनान्समध्ये अवेलेबल आहेत आता आपल्याकडे सगळे.
आपण जर पाहिलं तर माझ्या पाठीमागं या ठिकाणी एक मिनटं घ्या, तो जरा ॲपलचा फोन घ्या बरं सर. प्रत्येकाचं क्रेज असते की बुवा ॲपल असावा. ॲपल फोन पण या ठिकाणी आहे आणि कर्जतमध्ये ॲपल सहजासहजी उपलब्ध झालेला आहे आता. तर आपण ते जाणून घेऊया थोडं. साधारण ॲपल कितीपासून प्राईस स्टार्ट होतो?
साधारण एक पन्नास हजारापासून ॲपलची प्राईस स्टार्ट होती, ते मग दीड पावणे दोन लाखापर्यंत, पाचशे बारा G B, one T B, पावणे दोन लाखापर्यंत मोबाईल अवेलेबल आहेत.
ॲपलचे सगळे मॉडेल्स आपल्याकडे मिळतील.
हां, आपल्याकडं ॲपलचे सगळे अवेलेबल होतील मॉडेल.
खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर ॲपल प्रत्येकाचं स्वप्न असतं की ॲपल हवाच आणि कर्जतमध्ये आता ॲपल आहे. योगेश शेट्टी यांनी आणलं आहे पन्नास हजारापासून दीड लाखापर्यंत या ठिकाणी त्याची किंमत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे फायनान्ससुद्धा पुढच्या काही दिवसात ह्यासाठी उपलब्ध करून देत आहेत. त्यामुळे निश्चितच मी कर्जतकरांना हे सांगणार आहे की मी तर ह्याच्या प्रेमात पडलेलो आहे. ऑफर आले की पहिला मी ॲपल घेऊन जाणार आहे. तुम्ही पण माझ्यासोबत लवकरात लवकर ॲपल वापरायला सुरुवात करा. Thank you. आपल्या कर्जत व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष नेमके या ठिकाणी आलेत, आपण त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधूया. एवढं मोठं शोरूम या ठिकाणी कर्जतमध्ये प्रथमच होतं आहे. खऱ्या अर्थानं कर्जतच्या वैभवामध्ये आज भर पडली आहे असं वाटतं का?
कर्जत व्यापारी असोसिएशनमध्ये आज एक नवीन व्यवसायाची भर पडलेली आहे आणि ती पण भापकर उद्योग समूहाने ही भर घातलेली आहे. त्यांना साजेसं असं त्यांनी शोरूम आज केलेलं आहे. सर्व कंपन्यांचे सुमॅक्स या नावाने त्यांनी शोरूम तयार केला असून सर्व कंपन्यांचे मोबाईल त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. त्यांना कर्जत शहर व्यापारी असोसिएशनच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आणि कर्जतमधील प्रतिष्ठित व्यापारी आहेत प्रसाद शेठ शहा हे आपल्या समेत आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. काय वाटतं, अतिशय सुंदर शोरूम आहे, एकदम भारी भारी कंपनीचे मोबाईल्स, ॲसेसरी, जे कमी ते सगळं इथं आहे असं वाटतं, काय वाटतं?
आहे सद्गुरूंच्या गोदन महाराजांच्या नगरीमध्ये खऱ्या अर्थानं उद्योगनगरी असं स्वरूप आता तिला येत आहे आणि एक कर्जत व्यापाऱ्यांच्या लौकिकात भर घालणारं एक दालन एक सुमॅक्स च्या नावानं भापकर उद्योग समूहानं या ठिकाणी सुरू केलं आहे. ॲडव्होकेट योगेश भापकर व त्यांचे परमपूज्य पिताश्री एक वेगवेगळ्या नवीन कल्पना राबवून एक चांगल्या व्यवसायात उद्योग कसा करावा, आदर्श व्यापार कसा करावा याचं एक उत्तम उदाहरण आहेत. त्यांनी हे दालन सुरू केलं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे मोबाईल्स, त्याला लागणारे ॲसेसरीज आणि विविध साहित्य रिटेल आणि होलसेल दरात त्यांनी उपलब्ध केलं आहे. कर्जतकरांसाठी खरंच ही एक पर्वणी आहे. आता या कॉम्प्युटरच्या युगामध्ये आणखीही पुढचे व्हर्जन्स ते आणण्याच्या प्रयत्नात आहे.
विशेष करून कर्जत व्यापारी असोसिएशनच्या सर्व माझ्या मित्रांच्या वतीने, आपल्या सर्व सभासदांच्या वतीने मी योगेश भाऊ व भापकर उद्योग समूहाला सुमॅक्सच्या या उद्घाटनाबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank you. आपण माझ्या ठिकाणी मागं पाठीमागं पाहू शकता, अतिशय सुंदर असं शोरूम या ठिकाणी केलं आहे. सगळ्या व्हरायटीज आहेत, म्हणजे युवकांना जे लागणार आहे त्या सगळ्या पद्धतीच्या व्हरायटीज या ठिकाणी आहेत. हेडफोन्स आहेत किंवा बरेच काही काही, आता काही ह्याचे तर मलाही नावं येत नाही, कारण हे सगळं आधुनिक आहे आणि अशा पद्धतीचं आधुनिक शोरूम या ठिकाणी आपल्याला झाल्याचं पाहावयास मिळतं. मी सर्वांना या ठिकाणी विनंती करेल की किरकोळ आणि होलसेल अशा पद्धतीची कर्जतकरांची जी मागणी होती आणि नामांकित कंपन्यांच्या ज्या वस्तू होत्या त्या खऱ्या अर्थानं आपल्याला आता या ठिकाणी कर्जतमध्ये सहजासहजी योगेश भापकर यांच्यामुळे उपलब्ध झालेल्या आहेत. पुन्हा एकदा मी प्रेक्षकांना आवाहन करेन, एक वेळ नक्कीच सुमिक्स मोबाईल या शॉपीला आवर्जून भेट द्या आणि तुमच्या मनामध्ये जी आहे ती या ठिकाणून निश्चित खरेदी करा. धन्यवाद.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज, पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल, निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.